महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, ही मागणी होणार पूर्ण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. त्यापूर्वी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. खरं तर सध्या सर्वत्र सणासुदीचा हंगाम सुरू आहे. चौदा मार्च रोजी महाराष्ट्रासहित संपूर्ण देशात होळीचा मोठा सण साजरा होणार आहे. यानंतर महिन्याअखेरीस गुढीपाडव्याचा सण राहणार आहे. याशिवाय या महिन्यात रमजान ईदचा मुस्लिम बांधवांचा मोठा सण साजरा होणार आहे. दरम्यान अशा परिस्थितीतच राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठी अपडेट समोर येत आहे. ही अपडेट आहे राज्य शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भात. खरे तर हॅपी टू हेल्प फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष श्री शेख अब्दुल रहीम यांनी रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार लवकर व्हावा यासाठी सरकार दरबारी निवेदन सादर केले आहे. त्यांनी राज्यातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा पगार वीस ते बावीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान करण्यात यावा अशी मागणी केली आहे. मार्च महिन्याचा पगार हा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात कर्मचाऱ्यांच्या खात्यात येणार आहे. मात्र हा पगार कर्मचाऱ्यांना वीस ते बावीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान दिला जावा अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली असून शेख यांनी हे निवेदन विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय, छत्रपती संभाजीनगर येथे दिले होते. खरे पाहता हे निवेदन पाच मार्च रोजी या कार्यालयात जमा झाले.